या ठिकाणी मार्केटमध्ये आजोबांकडे आलोय. आजोबा, कुठून आणले पानं? कुठून आणता पानं?
बीड.
बीडवरून आणता. मार्केटला विकता?
हो.
किती वर्षापासून विकता?
हा, 30-35 वर्ष झाली ना.
35 वर्ष झाले.
हो.
अतिशय सुंदर प्रकारची क्वालिटी आहे.
हो.
हां, यातून रोजगार निर्मिती किती होतो तुम्हाला?
हो. हा, 400-500 पडते. एक करंट विकली तर 300-400.
300-400 रुपये भेटतात.
हो काय.
एका याच्यामध्ये किती पान आणतात?
3000 येते त्या एका टोकरीत.
3000 येतात. हे पान खाण्याचा काही फायदा आहे का मानवी जीवनामध्ये?
हा, फायदा आहे ना.
काय फायदा होतो यापासून?
हा, पिंत हे होत नाही, बिमारी होत नाही, काय नाही. हप्त्यात लोक 100-50 पानं खाते.
एवढे पानं खातात?
हा, खाते तर.
काका, तुम्ही खाता का? नाही खात नाहीत. या ठिकाणी पान खाण्याचा फायदाही होतो असं काकांकडून म्हणणं आलं आहे. आता हे म्हाळासाठी चालले का?
हा.
म्हाळासाठी वापरतात लोक जास्त याला.
हो.
माळ काही कंटिन्यू खाणारे असते ना.
मग खाते, खाणार असते.
खाणारे पण वापरतात.
हो.
चला तर काका, राम राम.
राम राम.